या ठिकाणी काही ग्रामीण भागातून शिक्षण करण्यासाठी मुली येतात. हे मुली बसने येतात आणि बसनंच परत बाहेरगावला जातात. तर बसची वाट पाहत हे मुली त्या ठिकाणी थांबतात आणि अनेक मुली सोळा, सतरा, अठरा, दहावी, बारावी, अकरावी, first year, second year, final अशा हे शिक्षण करणाऱ्या मुली बसस्टँड या ठिकाणी येतात. परंतु त्या ठिकाणी आल्यानंतर काही चिळीमार या मुलींना फार त्रास देण्याचं काम करत आहेत. तर आम्ही कुठेतरी पोलीस प्रशासनाला अशी मागणी करतो की बसस्टँडमध्ये खुलेआम आजच्या या लहान लहान तरुण मुलींना ज्या पद्धतीनं हे चिळीमार या लहान लहान मुलींना त्रास देत असतील त्यांना आळा घालण्याचं काम केलं पाहिजे. पोलीस प्रशासनाने यात सतर्क राहून बसस्टँडसारखा एरिया हा संवेदनशील एरिया आहे, या ठिकाणून जिल्हाभर शिक्षण करणाऱ्या मुली जातात, परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज गुन्हेगारी क्षेत्राचं या ठिकाणी वाढ होताना आपल्याला दिसत आहे. मी आठ दिवस पूर्वीच यावर एक तक्रार दिली होती की त्या ठिकाणी दारू पिणारे सुद्धा येतात, तर कुठेतरी याला आळा घातला पाहिजे. आता तीन दिवस दोन दिवस पूर्वीच एक मोठी घ त्या ठिकाणी घटना घडली की शिक्षण करणाऱ्या मुलींना एक त्या ठिकाणी गुंडा प्रवृत्तीचा व्यक्ती, तो मुलगा ज्याच्यावर आधीसुद्धा गुन्हे दाखल आहेत, तो या मुलीचा पाठलाग करत आहेत आणि या मुलींना अश्लील चाले करून यांना मानसिक त्रास देण्याचं काम करत आहेत. हे शिक्षण करणाऱ्या मुली आपल्या आईवडिलांना यासाठी सांगत नाहीत की यांनी जर घरी सांगितलं तर यांचं कुठेतरी शिक्षण बंद होऊ शकते, कारण की सगळ्या मुली गरीब गोरगरीब शेतकऱ्यांच्या हातमजुरी करणाऱ्या करणाऱ्याच्या मुली आहेत. तर या मुलींना न्याय देण्याची भूमिका पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि महिला आयोगाला सुद्धा आम्ही या मागणी करतो की अकोला जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हा प्रकार चालू आहे, यात याला तात्काळ आळा घालायचा पाणी घालण्याचं काम करत असतील त्यांना सुद्धा अटक करायची काम अटक करायची भूमिका घेतली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा अकोला जिल्ह्यात एका जरी मुलीला तकलीफ झाली तर त्याच्या विरोधात संपूर्ण अकोला जिल्ह्याचा समाज सेवक हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि या मुलींना तरी हे मुली कमसे कम पंधरा ते सोळा मुली वेगवेगळ्या कॉलेजमध्ये हे मुली आहेत, तर या मुलींना तीन दोन दिवस पूर्वीच एक मुलगा अतिशय त्रास देत आहे, तो यांच्या गावापर्यंत यांच्या गावापर्यंत जाते आणि गावापर्यंत जाऊन त्या ठिकाणी बसमधून उतरते आणि या मुलींना नंबर मोबाईल नंबर देतो किंवा अश्लील चाले करून यांना तो त्रास देण्याचं काम करत आहे. तर हे मुली अतिशय भेदा भेदारून म्हणजे हे मुली कुठेतरी घाबरल्या आहेत, तर या मुलींना धीर देण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. नाही तर याच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि महिला आयोगानं तात्काळ याची दखल घेतली पाहिजेत अशी आम्ही भूमिका घेतो. जे सुरक्षा रक्षक बसस्टँड येथे रक्षण करतात त्यांना सुद्धा या ठिकाणी दाबण्याचं काम करतात की जे त्या ठिकाणी मुलींना संरक्षण देतात, अशा गार्ड गार्डला आज तुम्ही या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्यांना जर तुम्ही आरोपी करत असाल तर हे चुकीचं आहे, हे तात्काळ थांबलं पाहिजे, हे आम्ही भूमिका माग मागणी करतो आणि या गोरगरीब मुलींना न्याय भेटला पाहिजे अशी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.